महामार्गाच्या बेडवर पडलेल्या मातीची बिनधास्तपणे होत आहे चोरी, महामार्ग प्रशासन सुस्त. महामार्गाच्या भरावाच्या एका टप्प्यातील बिल निघाल्यावर त्या मातीचा वापर करून दुसऱ्या टप्प्याच्या बिलासाठी भराव वापरला जातोय का? महामार्ग पूर्ण होण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कोकणवासियांची ठेकेदार आणि शासनाकडून होते का फसवणूक? मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम गेल्या अठरा वर्षापासून सुरू आहे. मात्र काम संथगतीने सुरू असून काम पूर्ण होणं हा कोकणवासियांचा एक अपुरं स्वप्न बनून राहिलंय. गेल्या अठरा वर्षापासून काम सुरू असलेल्या महामार्गावर झालेल्या अनेक अपघातात पाच हजारपेक्षा अधिक निष्पाप नागरिकांनी आपले जीव गमावलेत, तर हजारो लोकांना जीवनभराचं अपंगत्व स्वीकारावं लागलं. त्यामुळे कोकणातील जनतेत खूपच आक्रोश व संतप्त संताप पसरला. शासनाकडून देखील महामार्ग पूर्ण होण्यासाठी प्रत्येक वर्षी तारीख पे तारीख देण्यात येते. अशातच माणगाव नजीक मुगवली येथील महामार्गाच्या बेडवर गेल्या वर्षी टाकलेला भराव यावर्षी ठेकेदार आणि महामार्गाचे अधिकारी यांच्या संगनमताने उचलून वैयक्तिक जागेत भराव टाकण्याचा प्रकार चालू असल्याची चर्चा ऐकायला मिळते. माणगाव नजीक मुगवली इथं महामार्गाच्या बेडवर हजारो ब्रास मातीचा भराव टाकण्यात आला होता. परंतु या महामार्गाच्या बेडवर टाकण्यात आलेला हजारो ब्रास मातीचा भराव रात्रीच्या अंधारात चोरी करताना निदर्शनात येत असताना देखील कोणतीही कारवाई होताना दिसत नसल्यानं हजारो ब्रास मातीचा भराव चोरला तरी कुणी, हजारो ब्रास मातीचा भराव गेला तरी कुठं? शासकीय अधिकारी निद्रावस्थेत आहेत की जाणून बुजून झोपेचं सोंग घेतात? महामार्गाच्या बेडवर पहिल्या टप्प्यातील मातीचा भराव पूर्ण करून शासनाकडून बिल पास झाल्यावर तो हजारो ब्रास मातीचा भराव दुसऱ्या टप्प्याच्या बिलासाठी ठेकेदारांकडून बिनधास्तपणे वापरला जातोय का? एवढ्या मोठ्या प्रमाणात मातीची चोरी होताना अधिकाऱ्यांकडून दखल का घेतली जात नाही, असे अनेक प्रश्न जनतेकडून निर्माण करण्यात येत आहेत. आधीच गेल्या अठरा वर्षापासून कोकणातील जनता महामार्ग पूर्ण होण्याच्या प्रतीक्षेत असताना देखील महामार्गाच्या झालेल्या भरावाची चोरी होत असेल व शासन महामार्गाच्या कुचकामाला पाठराखण करण्यासाठी तारीख पे तारीख देत असेल तर कोकणवासियांची परस्पर फसवणूक होते असं देखील जनतेकडून बोललं जात आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.